नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की मानिनीला डाऊट आलेला असतो. या चौघांमध्ये नक्की काहीतरी सुरू आहे. तिने शोध घेण्यासाठी चौघांचे नावं बोर्डवरती लिहिलेले असतात आणि घडलेले सर्व प्रसंग तिला आठवतात. तिला आठवतं की नंदिनी म्हणालेली असते, जीवाने जळकं लाकूड घेतलं. त्यानंतर नंदिनी शांत बसली आणि तिने विषय ड्रॉप केला. हा संशयास्पद विषय तिने बोर्डवरती लिहिलेला असतो नंदिनीच्या कॉलममध्ये. पुन्हा जीवा जीवाच्या मनातील दुःखाचं काव्य पंडितजींनी सांगितलेलं असतं, ते सुद्धा तिला आठवतं. त्यानंतर काव्याचा बदलणारा स्वभाव, हे सर्व गोष्टी तिला आठवतात आणि या तिघांबद्दल खूप असा संशय निर्माण झालेला असतो. आणि या चौघांच्या नात्याचं गुंता आता सोडवायला निघालेली मानिनी हा सहजा सुटता सुटेल का? तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो? पार्थबद्दल तिच्या मनामध्ये थोडीही शंका नसते. पार्थचा कॉलम हा पूर्णपणे रिकामा असतो आणि पार्थ हा यामधून सुटलेला असतो. तर काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.